मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज सकाळी 11 वाजता सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः ऐकत आहात. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे महाराजांना वंदन करूयात आणि आजचा कथाभाग बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. महाराज गुरुशोधार्थ गेले. तुकामाईंच्या अनुग्रहाची प्राप्ती झाली. त्यांनी अध्यात्म मार्गात बरंचसं नाव कमवलं. अध्यात्म मार्गात आपला एक स्वतंत्र संप्रदाय निर्माण केला. पुन्हा आपल्या मातापितरांच्या भेटीसाठी गोंदवल्याला वापस आले. आपल्या सासूरवाडीला गेले. तिथून आपल्या पत्नीला घेऊन पुन्हा गोंदवल्याला परत आले. बैरागी वेशाचा त्याग केला, मुंडन केलं आणि श्री महाराज अगदी निराळेच दिसायला लागले. महाराजांचा गृहस्थाश्रम, या गृहस्थाश्रमाचा महाराजांनी स्वीकार केल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो त्यांच्या आईवडिलांना झाला बरं का. आपल्या मुलाच्या डोक्यातले बैरागीपणाचं वेड गेलं, तो आता प्रपंचात लक्ष घालील असं मातापित्यांना वाटू लागलं. गीताबाईंना खूप आनंद झाला महाराजाच्या आईला. त्यांच्या जीवाला एक नवीच उभारी लाभली, एक नवी आत्मशांती त्यांना गवसली. महाराजांनी सुद्धा आपल्या वागण्यात बराच फरक केला. महाराजांचं उठणं बसणं घरात जास्त वेळ व्हायला लागलं. घरातल्या मंडळींनाही ते पहिल्यापेक्षा जास्त आपल्यातले आपल्या जवळचे वाटायला लागले आणि अशा रीतीनं महाराजांचा गृहस्थाश्रम सुरू झाला.
त्यावेळेला महाराजांची दिनचर्या कशी असायची? महाराज पहाटे 5:30ला उठून 6 वाजेपर्यंत शौच मुखमार्जन आटोपायचे. त्याच्यानंतर विठोबा रखुमाईचं दर्शन घ्यायचे, आई वडिलांच्या पाया पडायचे, नंतर काकडा आरती करायचे, भजन करायचे आणि महाराजांच्या या काकडा आरतीला भजनाला गावातली काही मंडळी जमायची. त्याच्यानंतर रोज थोडंसं दासबोधावर ते महाराज निरूपण करायचे. इतकं सगळं होईपर्यंत सकाळचे 8 वाजायचे. त्याच्यानंतर मग महाराजांच्या दर्शनाला गावोगावून बरीच मंडळी यायची आणि या मंडळींच्या बऱ्याच अडचणी असायच्या, बरेचसे प्रापंचिक प्रश्न असायचे. महाराज त्या सगळ्यांच्या अडचणी ऐकून घ्यायचे, प्रत्येकाचं काही ना काही समाधान करायचे. याच्यात महाराजांचे 2-3 तास जायचे आणि मग 11 साडेअकराच्या सुमाराला स्नान संध्या करायचे महाराज, देवाला तुळशीपत्र व्हायचे, देवाला नैवेद्य दाखवायचे. त्याच्यानंतर मग महाराजांचं जेवण व्हायचं. त्याच्यानंतर थोडे तास 2 तास विश्रांती घ्यायचे. दुपारी 3 वाजता पुन्हा या विठोबाच्या मंदिरात पोथी वाचायला बसायचे. आणि या पोथ्यांमध्ये मुख्यतः कोणते ग्रंथ होते? त्याच्यात नाथ भागवत, ज्ञानेश्वरी, अध्यात्म रामायण, तुकोबारायांची गाथा, तुलसी रामायण, समर्थांचा दासबोध अशा कितीतरी ग्रंथांवरचं विवेचन चालूच असायचं. हे विठोबाचं मंदिर महाराजांच्या राहत्या वाड्यात आहे बरं का, म्हणजे आपल्या थोरल्या रामाच्या जवळ. आणि मग या ग्रंथ विवेचनातनं अनेकांना अध्यात्म उपदेश महाराज करायचे. महाराजांनी केलेला अध्यात्म उपदेश लोकांच्या अगदी हृदयापर्यंत पोहोचायचा. कारण महाराजांचा हा अध्यात्म उपदेश असा असायचा की हे सगळं महाराजांनी आपल्या अंगी बाणवलेलं होतं. एखादं तत्व वक्त्यांनी अंगी बाणवलं असेल तर तो वक्ता जे बोलतो त्याचा परिणाम श्रोत्यांवर होतो आणि ते त्यांच्या अंतःकरणापर्यंत भिडतं. जर वक्त्यांनी ते तत्व अंगी बाणवलं नसेल तर वक्त्यांनी कितीही सुंदर प्रवचन केलं तरी ते श्रोत्यांच्या अंतःकरणाला भिडत नाही. वक्त्याची तपश्चर्या मोठी आहे, वक्त्याची गादी ही व्यासांची गादी आहे. आणि मग महाराज अशा गादीवर ते बसल्यानंतर महाराजांची जी तपश्चर्या होती त्या तपश्चर्येचं बळ त्यांच्या बोलण्याला लाभायचं आणि लोकांच्या अंतःकरणाला ते अध्यात्म निरूपण भिडायचं अगदी अक्षरशः.
प्रपंचात राहून भगवंताचं नाम घेतलं तर आपण कृतार्थ होतो, हा महाराजांच्या प्रत्येक प्रवचनाचा, प्रत्येक निरूपणाचा, प्रत्येक कीर्तनाचा, प्रत्येक भजनाचा मुद्दा असायचा. सर्व संत ही एकच गोष्ट कशी सांगतात हे महाराज वारंवार कुशलतेनं सिद्ध करून दाखवायचे. रात्री फराळ झाल्यानंतर मोठ्या प्रेमानं महाराज सुंदर भजन करायचे बरं का. महाराजांचं ते भजन देवाला फार आवडायचं. महाराज भजनानंतर देवाची आरती करायचे, पुन्हा आई वडिलांना नमस्कार करायचे आणि रात्री 11 वाजता निद्रा देवीच्या स्वाधीन आपल्या देहाला करायचे, झोपायला जायचे. महाराजांचं प्रापंचिक जीवन आपल्या सगळ्यांनी फार लक्षात घेण्यासारखं आहे. महाराजांची बायको आईसाहेब सरस्वतीबाई मोठ्या सुलक्षणी, नाकाडोळ्यांनी सुरेख, मोठ्या चतुर अशा सुवासिनी स्त्री होत्या. एक वर्षभर किंबहुना जास्तच त्यांनी अगदी मनापासून नामस्मरण केलेलं असल्यामुळे परमार्थाबद्दल त्यांच्या अंतःकरणात खरी जिज्ञासा उत्पन्न झाली होती. भगवंताचं प्रेम ही काय चीज असते आणि त्यासाठी खरा साधक केवढा त्याग करायला प्रवृत्त होतो याची थोडी कल्पना महाराजांकडे बघून त्यांना आली होती. महाराजांच्या सारखा पती आपल्याला मोठ्या भाग्याने मिळाला याबद्दल त्यांना खूप खूप धन्यता वाटायची. आणि त्या काळच्या पद्धतीप्रमाणे वडील माणसांसमोर त्या श्री महाराजांशी कधी बोलल्या नाहीत, परंतु महाराजांवर त्यांचं अत्यंत अत्यंत प्रेम होतं. महाराजांनी त्यांना कितीतरी गोष्टी शिकविल्या, सांगितल्या. सासू सासऱ्यांच्या मर्जीनं वागून सासू सासऱ्यांचं प्रेम, त्यांची कृपा कशी संपादन करावी, आपल्या घरातल्या कोणाचा स्वभाव कसा आहे, कोणाबरोबर कसं वागावं, कोणाचं अंतःकरण न दुखवता कसं बोलावं, दाराशी आलेल्या माणसाला विनमुख कसं न जाऊ द्यावं, यातपासून ते अगदी देवाची भक्ती कशी करावी, भजन कसं करावं, नामस्मरण कसं टिकवावं, लोकोपवाद आणि लोकनिंदा कशी गिळावी, इतकंच नाही तर जेवण वाढताना तूप कसं वाढावं, देवाचा नैवेद्य कसा वाढावा, देवासाठी हार कसा करावा, पैशाचा व्यवहार कसा असावा, एक ना अनेक कितीतरी गोष्टी महाराजांनी त्यांना अगदी हसत खेळत चालता बोलता सहज प्रेमानं शिकवल्या.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे मोठे साधू आहेत ही त्यांची अगदी खात्री झाली होती. म्हणून ती त्यांना कधीही त्यांचा शब्द, महाराजांचा शब्द आईसाहेब सरस्वतीबाईंनी कधी खाली पडू दिला नाही. त्यांना ज्या गोष्टी आवडायच्या त्याच करण्याचा त्या सतत प्रयत्न करायच्या. घरी त्यांच्या फार माहेरी श्रीमंती असल्यामुळं अन्नवस्त्राला, दागदागिन्याला काही तोटा नव्हता. पण भगवत भजन, नामस्मरण आणि अन्नदान या तीन गोष्टींची श्रीमंती ही सासरी आल्यानंतर इतर ऐहिक वैभवाच्या श्रीमंतीच्या गोष्टीत भर घालणारी त्यांच्या नशिबाच्या दृष्टीनं ठरली. आपल्या घराला मंदिर कसं बनवावं आणि आपल्या घराला मंदिराची शोभा कशी यावी आणि त्या मंदिराच्या शोभेनं आपला गृहस्थाश्रम कसा नटवावा हे महाराजांनी त्यांना शिकवलं. आणि महाराजांच्या मधुर प्रेमळ शब्दांची मोहिनी पडून 10 वर्ष महाराज आपल्याला सोडून निघून गेले होते ही गोष्टच अगदी त्या पार विसरून गेल्या. परंतु यापुढे मात्र आपण कधीही त्यांना सोडायचं नाही अशी एक खुणगाठ पण आईसाहेब सरस्वतीबाईंनी अंतःकरणाशी बांधून ठेवली होती. जसजसे दिवस जायला लागले आणि तसतसा महाराजांच्या एकंदर वागण्यातला फरक व्हायला लागला. अन्नदान करण्यात, परोपकार करण्यात, सासू सासऱ्यांपासून गडी माणसांपर्यंत आबालवृद्धांशी प्रेमानं वागण्यात श्री महाराजांच्या पसंतीला सरस्वती आईसाहेब उतरायला लागल्या. त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या मंडळीसाठी रात्री अपरात्री कष्ट करण्यात त्या अजिबात कंटाळा मानत नसत. आणि सगळ्यात याच्याही पलीकडची, प्रपंचाच्या पलीकडे जाऊन परमार्थातली अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामानुसंधान आणि ईश्वरानुसंधान कसं टिकावं या बाबतीत महाराज जे सगळ्या जगाला सांगत असत ते अगदी त्यांनी अंतःकरणापासून मानवायला सुरुवात केली होती. आपण जे कष्ट करतो त्याची पुरेपूर जाणीव श्री महाराजांना आहे या खात्रीनं ते आपली साधना करायच्या आणि आनंदाने दिवस घालवायच्या. आणि रात्री महाराजांची गाठ पडल्यावर महाराजांच्या तोंडून कौतुकाचा एखादा शब्द कानी पडल्यावर त्यांच्या अंतःकरणाला मोठं समाधान प्राप्त व्हायचं, त्यांच्या जीवाला शांतता प्राप्त व्हायची. श्री महाराज मग त्यांना आपल्या प्रवासातल्या गमती जमती सांगायचे.
आणि ह्या गमती जमती सांगताना महाराज आपले सद्गुरू तुकामाईंचा उल्लेख वारंवार करायचे. आणि म्हणून मग तुकामाईंचा उल्लेख वारंवार महाराजांच्या बोलण्यात यायला लागल्यावर मग आईसाहेब सरस्वतीबाईंनी देखील मला त्यांच्या दर्शनाला एकदा घेऊन चला अशी आग्रहाची मागणी, असा आग्रहाचा हट्ट महाराजांच्या जवळ केला. आणि महाराजही त्यांना म्हणायचे की आपण केव्हा तरी नक्की तुकामाईंच्या दर्शनाला जाऊ. आणि अशा रीतीनं महाराजांचा आणि सरस्वतीबाईंचा गृहस्थाश्रम सुरू झाला. जटा, दाढी, राख, भस्म असा बैराग्याचा वेश टाकून श्री महाराज प्रपंच इतका काही छान करायला लागले. असं पाहून काही दिवस गेल्यानंतर गीताबाई एकदा त्यांना म्हणाल्या, अरे गणू, तू आपला व्यवहार इतका चांगला करतोस हे पाहून माझ्या अंतःकरणाचं समाधान झालं बघ. पण माझी एक इच्छा आहे आणि ती पूर्ण करणं केवळ तुझ्याच हातात आहे. हे बघ, आता तुझ्या वडिलांचं वय झालंय, आता ते फार थकलेत, शिवाय तू आता करता सवरता झालास, तुला दुनियादारी कळते, तुला जगाचं ज्ञान आलं, तू माझा वडील मुलगा आहेस, म्हणून आपल्या घरची कुलकर्णीपणाची वृत्ती याच्या पुढे तू सांभाळावीस आणि तुझ्या वडिलांना विश्रांती द्यावी, एवढी एक माझी मागणी पूर्ण करशील का? आणि श्री महाराजांनी त्यावेळेला आपल्या आईचा हात हातात घेतला, आपल्या आईच्या पायावर डोकं ठेवलं आणि रावजींचं कुलकर्णीपण आपण पुढे चालवण्याचं कबूल केलं. आणि दुसऱ्याच दिवशी रावजींकडून कुलकर्णीपणाचं सगळं दप्तर महाराजांनी स्वतःकडे घेतलं आणि महाराज गोंदवल्याचं कुलकर्णीपण करायला सिद्ध झाले. महाराजांनी हे कुलकर्णीपण कसं केलं हे आपल्याला बघायचंय, मात्र श्री महाराजांच्या चरित्राच्या पुढच्या भागात. तेव्हा आजचा भाग जसा तुम्ही सगळ्यांनी संपूर्ण ऐकला, कान देऊन ऐकला, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि या चरित्राचे भाग सुरू झालेत हे अनेकांपर्यंत पोहोचवा, त्यांना आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला लावा. पुढच्या भागात महाराज गोंदवल्याचं कुलकर्णीपण कसं करतील हे आपण सगळेजण बघणार आहोत. तोपर्यंत आपण सगळेजण रामनामात आणि महाराजांच्या चरणावरती विसावूयात, महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती.
उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.